रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. जनावरांमध्ये शेण जे बाहेर पडतं किंवा जी लेंडी शेळी मेंढीमध्ये जी लेंडी बाहेर पडते, या शेणावरून किंवा लेंडीवरून आपल्या जनावरास कोणता आजार आहे हे ओळखायचं कसं किंवा कशामुळं हे झालंय, घाबरून न जाता पशुपालकांनी कशामुळं हे होतंय हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण चुकीचे उपचार करून पुन्हा जनावरांना लक्षात ठेवा केमिकल्स वगैरे देतात आणि त्याच्यामुळं साईड इफेक्ट्स होतात. तर काही गोष्टी मी सांगतोय, हे निदर्शनास तुमच्या येतंय का पहा. पहिली महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अतिशय सदैव जनावरांना हिरवा चारा जर देत असाल तर त्या हिरव्या चाऱ्यामुळं जनावराची शेळी मेंढी लोसा टाकते, म्हणजे पातळ अशा पद्धतीचा हिरव्या रंगाचा लोसा टाकते. तर मोठ्या जनावरांमध्ये गाई, म्हैस, बैल यांच्यामध्ये पातळ हिरव्या रंगाची, गडद हिरव्या रंगाची संडास शक्यतो होते. आता या गडद हिरव्या रंगामध्ये नीट लक्ष द्या, जर म्युकस असेल किंवा पांढरी पांढरी अंडी येत असतील तर लक्षात ठेवायचं, फक्त हिरव्या चाऱ्यामुळं नाही तर आपल्या जनावरांना ते कोणतंही असेल जंतनाशक देणं, आयुर्वेदिक जंतनाशक किंवा तुम्हाला जे सुटेबल वाटतंय ते जंतनाशक देणं हे आवश्यक आहे. कुठलाही त्याला रोग नाही आहे, जंतनाशक तुम्ही दिलं की जवळजवळ जनावर घट्ट शेण टाकायला सुरुवात करतं, म्हणजे ज्याला पोटी किंवा लेंडी म्हणतो आपण ते टाकायला सुरुवात करतं. जर समजा तुम्ही सदैव वाळा चारा जर जनावरांना देत असाल, म्हणजे अतिशय कमी ड्राय पावडर म्हणा ना याला, म्हणजे मक्याची वैरण वाळली असेल किंवा ज्वारीची वाळी वैरण असेल, ही जर देत असाल किंवा भुसकट असेल तर अशा जनावरांमध्ये शक्यतो जर तुम्ही हे देऊन जर वेगळी संडास होत असेल तर आजाराचं ते लक्षण आहे. आणि जर बदामी तपकिरी कलरची अशी जर संडास होत असेल तर लक्षात ठेवायचं आपलं जनावर निरोगी आहे. मात्र हे सोडून जर दुसऱ्या प्रकारची चारा तुम्ही वाळा देताय आणि त्याची पातळ संडास होत असेल तर ते आजाराचं लक्षण आहे, लगेच तिथे तुम्ही ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. मात्र हिरवा चारा देताय आणि पातळ हिरवट संडास होते, कुठलाही आजार नसतो, अशा वेळेला कोणतंही औषध देऊ नये, विनाकारण उगा खर्च करत बसू नये. आता काही काही वेळेला काय होतं, शेणामध्ये म्युकस म्हणजे चिकट चिकट असा पदार्थ किंवा रक्त येतं. आता हे आलेलं रक्त डायजेस्टिव्ह सिस्टीममधून पूर्णतः आलं आहे, म्हणजे आलेलं रक्त जर ताजं जसं रक्त असतं तशा पद्धतीनं जर नसेल, म्हणजे म्युकस आणि रक्त असं जर एकत्रित असेल तर लक्षात ठेवायचं इंटेस्टाईनमध्ये म्हणजे पचन संस्थेमध्ये त्याच्या प्रॉब्लेम आहे, हे लगेच कळलं पाहिजे. आणि फक्त हिरवट त्याच्यामध्ये रक्त येत आहे आणि जस्ट आत्ताच रक्त पडल्यासारखं वाटतंय, जसं जनावरं कापल्यानंतर जे रक्त पडतं तसं रक्त जर पडत असेल तर लक्षात ठेवा ते रेक्टम म्हणजे शेवटचा गुदद्वाराचा पार्ट आहे, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, हे लगेच तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. आणि आपलं जनावर आजारी आहे, काहीतरी इन्फेक्शन झालेलं आहे, हे लगेच तुमच्या झालं पाहिजे. वेगवेगळ्या तो फक्त अगोदर शेणावरून कशा पद्धतीनं परीक्षा करायची हे चाललेलं आहे. जर म्हणजे तिथे जर रक्त पडत असेल शेणात तर लक्षात ठेवा ते वेगवेगळ्या प्रकारच्या जनावरांच्या आजारामध्ये मोडतं. डॉक्टरला बोलवून लगेच ट्रीटमेंट तुम्ही करणं आवश्यक असतं. खंगून जातं जनावर अशा वेळेला. मग तुम्ही स्वतः काही उपचार न करता किंवा व्हिडिओमध्ये ज्याच्यासाठी जे उपचार दिलेले ते आयुर्वेदिक उपचार करावेत आणि जनावर आपलं वाचवावं. त्यानंतर पुढं प्रॉब्लेम असा लक्षात ठेवा की काय काय वेळेला फक्त आम्लधर्मी पदार्थ आलं का लक्षात, आम्लधर्मी पदार्थच शेळी मेंढी किंवा जनावराकडून खाल्ल्यामुळं अपचन होतं आणि अपचन झाल्यामुळं सुद्धा पातळ संडास होऊ शकते. अपचन झाल्यामुळं ते नुकताच म्हणजे घाण वासही येतो त्याचा आणि अपचन झालं हे लगेच लक्षात येतं आपणाला. त्यामध्ये पूर्णपणे म्हणजे बारीक झालेला शेणामध्ये बारीक झालेले कण हे दिसत नाही, ते लगेच ओळखायचं की हे अपचन झालेलं आहे, त्याला पचलेलं नाही आणि ते बाहेर पडतंय. त्यानंतर काही वेळेला असं असतं जनावरं कमी पाणी पिण्यात येतं, लक्षात ठेवा. पूर्णपणे त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम ही पूर्णपणे बदल म्हणजे बिघडते किंवा फक्त प्रथिने एके प्रथिने म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तर शेळी मेंढीसाठी फक्त सुबाबळीचा पाला किंवा फक्त मेथी घास असले प्रकार होतात. मग यामुळे ही संडास लागू शकते. ती पोटामध्ये या प्रथिनासारखा पदार्थांचं विघटन न झाल्यामुळं, व्यवस्थितरित्या विघटन न झाल्यामुळं काय होतं की कधी कधी हिरवट संडास, पातळ संडास बाहेर पडते. किंवा कधी कधी काय होतं, या प्रथिनांचं पचन करण्यासाठी लक्षात ठेवा, भरपूर पाणी पितं जनावर, भरपूर पाणी पितं, कारण त्याला ते या विघटनामध्ये प्रथिनाचं ज्या वेळेला डिकम्पोजिशन होतं त्यावेळेला अमोनिया वायू हा तयार होत असतो. आणि हा अमोनिया वायू तयार होत असल्यामुळं आपण जर बंदिस्त शेळीपालन किंवा जनावरं जर असेल तर आपला गोठा जो आहे, आपल्याकडं प्रथिनाचाच जवळजवळ जास्त वापर केला जातो. प्रथिनांचाच चारा जास्तीत जास्त प्रत्येक शेतकरी तयार करतो. त्याच्याबरोबर कार्बोहायड्रेटचं जे आहे चारे हे प्रमाण कमी वापरतात आणि त्याच्यामुळं जनावरं जास्त पाणी पिण्यात येतं आणि जास्त पाणी पिण्यात आल्यामुळं जनावर पातळ संडास करतं. सर्वसाधारण हे मी शेणावरून कशी परीक्षा करायची ते तुम्हाला सांगितलं. आता संसर्गजन्य रोग जर असेल, लक्षात ठेवा, ज्याला आपण बुळकांडी वगैरे अशा पद्धतीनं म्हणू शकतो, ते संसर्गजन्य जर असे रोग असतील तर तो लागलेली संडास ही पिवळसर साधारण हिरवट रंगामध्ये असते, ह्याच्यामध्ये रक्त वगैरे काही पडत नाही, परंतु 10 मिनिटाला पातळ संडास होते, लक्षात ठेवा. लगेच डॉक्टरांना बोलवून उपचार करणं हे आवश्यक असतं. सर्वसाधारण गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आपण चाचणी कशी करावी, हे शेणावरून आपलं जनावर निरोगी आहे का आजारी आहे हे कसं ओळखावं, हे सर्वसाधारण मी सांगितलं. म्हणजे खाद्याचं प्रमाण जर व्यवस्थितरित्या ठेवलं तर तुमचं जनावर आजारी आहे का आपल्या खाद्यातल्या बदलामुळं जनावरं हे लूज मोशनमध्ये येत आहे हे सहजासहजी तुमच्या लक्षात आलं असेल. भगवंताचं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.